पेट्रोलसाठी घेतलेल्या 2000 रुपयांवरून वाद झाला. त्यातच त्यातून गोविंद किसन जाधव, वय वर्ष 58, राहणार रविवार पेठ सोलापूर याच्या अंगावर कार घालून त्याचा खून करण्यात आल्याची घटना बुधवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास रविवार पेठेत घडली. या प्रकरणी तुळजाराम शंकर जाधव, दीपक शंकर जाधव, बालाजी शंकर जाधव या तिघांवर जेलरोड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृत गोविंदची पत्नी सुशील गोविंद जाधव हिने रितसर फिर्याद दिली आहे. ज्याचा खून झाला त्या गोविंदचा बांधकाम साहित्य विक्रीचा व्यवसाय आहे. आरोपीपैकी बालाजीचाही हाच व्यवसाय आहे. बालाजीने पेट्रोलसाठी गोविंदला 2000 रुपये दिले होते. यावरून फिर्यादीचा मुलगा किरण याच्याबरोबर बुधवारी दुपारी 3:30 वाजता बालाजीसोबत वाद झाला होता. नंतर हा वाद मिटलाही. पुन्हा रात्री 8:30च्या सुमारास बालाजी आणि गोविंदमध्ये वाद झाला. वाद वाढतच चालला असताना बालाजीने आपल्या भाऊ तुळजारामला बोलावून घेतले. दरम्यान शेजारच्या लोकांनी मध्यस्थी करून त्यांच्यातील वादही मिटवला. त्यानंतर संतप्त झालेल्या तुळजाराम आणि दीपक जाधव या दोघांनी गोविंदच्या अंगावर कार घातली. त्यात तो गंभीर जखमी झाला. खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता तो मरण पावला. या खुनाची नोंद जेलरोड पोलीस ठाण्यात झाली असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भांबिष्टे हे करीत आहेत.